लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पैठण तालुक्यातील नांदर येथील शिवाजी शुगर ॲग्रो कारखान्यात करारानुसार ट्रॅक्टर कामाला न आणल्यामुळे दोन मजुराला कपडे काढून मारहाण करण्याची घटना घडल्यामुळे कारखान्याच्या सात जणांविरुद्ध पाचोड पोलीस ठाण्यात अॅट्रॉसिटीसह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तालुक्यातील नांदर येथील शिवाजी ॲग्रो कारखान्यात ऊस वाहतुकीसाठी परिसरातील लिमगाव तालुका पैठण येथील ट्रॅक्टर मजूर रणजित नामदेव ससाने यांनी कारखान्यासोबत करार केला होता. परंतु काही कारणामुळे ट्रॅक्टर कारखान्यात न लावल्याने कारखान्याचे चेअरमन रवींद्र काळे यांच्या सांगण्यावरून कारखान्याचे मुख्य शेतकी अधिकारी मच्छिंद्र जाधव व आप्पासाहेब गंगाधर साळुंखे व इतर पाच कारखान्याच्या कर्मचाऱ्यांनी रणजित ससाने या मजुराला तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता पाचोड येथून पकडून बळजबरीने नांदर परिसरातील शिवाजी ॲग्रो कारखान्याच्या परिसरात आणून सदरील मजुराच्या अंगावरील सर्व कपडे उतरवून कारखान्याच्या कर्मचाऱ्यांनी गोल रिंगण करून पैसे वसूल करण्यासाठी जातीवाचक शिवीगाळ करून सात ते आठ कर्मचाऱ्यांनी काठीने चेअरमन रवींद्र काळे यांच्या सांगण्यावरून मारहाण केली. या मजूर सदरील मारहाण करण्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर टाकून या मजुराची बदनामी केल्यामुळे मारहाण झालेल्या मजुरांनी पाचोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांची भेट घेऊन झालेल्या प्रकरणाची तक्रार दिली. यामुळे पाचोड पोलिसांनी शेतकी अधिकाऱ्यांसह सात कामगारांविरुद्ध अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार इतर विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे हे करत आहेत.
भाडखोले, तुला असा बोलला होता. भाडखो, कुठं झोपला होता तू? नाही नाही, कुठं झोपला होता तू? कुठं झोपला होता? ए बार बापे, कुठं झोपला होता तू? तुला सांगितलं होतं ना भाड खाऊ.
अरे मग तुम्ही खरं खरं बोला ना आता.
त्या पोलीस पोलीस समोर तू काय म्हणला?
आलो.
तू काय म्हणला पोलीसवाल्याला?
हा,
काय म्हणला तू?
इकडं व्हाय.
आम्हाला माहित नाही. नाही, तू काय म्हणला? माहित नाही मला.
हा, वाना बोल, खरं खरं सांग.
आम्हाला माहित नाही.
खरं खरं बोला तिथं, खरं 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 सांग.
सोन्याचा नंबर आहे.
याच्याकडं ना.
हा, शंभर.
सारे नंबर आहे यांच्याजवळ.
हा, लाव फोन, लाव.
सांगा पटापट सांगा.
लाव पटकन.
चल धर, लाव फोन.
लाव फोन. सांगू नको कारखान्यावर म्हणून.
त्याला कुठे आहे मला तू सांग.
कारखान्यावर सांगू नको, इकडे बोलून
स्पीकर ऑन कर, सोन्याला फोन कर.
आज ना तुम्ही लय माय- मस्त
सोन्याने एकत्र फिरायचे बरं काही सगळे आमच्या इथं.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण प्रतिनिधी सुनील अडसूळ, छत्रपती संभाजीनगर.